विनंती. सर्वात पहिले देवाला वंदन करण्यासाठी भगवद्गीतेमधील 15वा अध्याय घेऊन येत आहे रेखा बिडकर.
अथ पंचदशाध्याय. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमस्वस्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. आदच चोदं प्रसुता तस्य शाखा गुणप्रवर्धा विषयपवाला. आदस्य मूलानि सन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्ते हततोपलभ्यते नान्तो निचाद्दि न तसम्पदिष्टा. अस्वस्थमेनं सविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दूरेण चित्वा ततः पदप्तं परिमार्ग्य त्वय्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूय. त्वमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये एत प्रवर्धि प्रसुता पुराणि. निर्मानुमोहाजितसङ्गदोषा आध्यात्मनित्या विनिवेत्तकामा. द्वन्द्वैर्मुक्ता सुखदुःखशोधने गच्छन्ति मूढा पदमव्यन्त. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्क न पावक. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. मम एवांश जीवलोके जीवभूत सनातन. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्छाप्युत्क्रामतीश्वर. गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाश. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च. अधिष्ठाय मनष्ठाय विषयानुपसेवते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं. विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति नानचक्षुषा. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं. यतन्तोऽपि कृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसा. यदादित्ये गतं तेजो जगद्भासयतेऽखिलं. यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विधिमावक. गामाविशन्त भूतानि धारयम्येऽहमोदसा. पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनं देहमाश्रितः. प्राणाप्राणसमायुक्त पचामेनं चतुर्विधं. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेह चायं द्वाविमो पुरुषो लोके सरक्षा सरेव च सरः सर्वाणि भूतानि कुतस्थो शर उच्यते. उत्तम पुरुषस्त्वन्यो परमात्मेतु दारुत यो लोकत्रयमायुष्य बिभर्तव्यय ईश्वर यस्माक्षरमतीतोऽहमक्षराजपि चोत्तम आतोऽस्मि लोकवेदेश प्रथितो पुरुषोत्तम यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तम स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रमेदमुत्तमं मया नृ एतद्बुद्ध्वा बुद्धिमानस्य कृतकृत्यस्य भारत इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशाध्यायः.
माणुसकी खूप कमी होत चालली आहे, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगतं उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर जरूरच सुख असेल. आणि म्हणून आजचा पहिला सुविचार घेऊन येत आहे गौरव मुनवर.
आजचाच विचार परीक्षेमध्ये स्वतःच्या आत डोकून पाहण्याची एक संधी होय. धन्यवाद.
आजचा दुसरा सुविचार घेऊन येत आहे सृष्टी कोकलारे.
आजचा सुविचार, रागात कधीच कोणाला काही वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं काय मनात घर करून राहतो. धन्यवाद.
आजचा तिसरा सुविचार घेऊन येत आहे आदित्य वाकळे.
आजचा सुविचार, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. धन्यवाद.
पायल पाखरे.
आजचा सुविचार, खिशाने जरी श्रीमंती नसेल तरी हरकत नाही, कारण कळस जरी सोन्याचा असला मात्र लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होतात. धन्यवाद.
युवराज मोगल.
आयुष्यात विश्वास फक्त देवावर ठेवावा आणि प्रेम फक्त कामावर करावे, कारण हे दोघे तुमची फसवणूक कधीच करत नाही. धन्यवाद.
वर्षा गायके. आजचाच विचार, चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्हीही असणे आवश्यक असते, कारण चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. धन्यवाद. प्रथमेश मोगल.
आयुष्य म्हणजे आपुलकीचे दोन शब्द. धन्यवाद.
तन्वी नेमाने.